नमस्कार, मी Vijay Shelke आपल्या सगळ्यांचं ignite academy सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, टीईटी ची तयारी करतात आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा पेपर एक आणि पेपर दोन आहे, दोन्ही पेपरसाठी ते पात्र आहे. ज्यांचं डीएड प्लस ग्रॅज्युएशन झाले असे असणारे विद्यार्थी हे पेपर एक आणि दोन दोन्ही विषयासाठी पात्र आहे. मग आता पेपर एक आणि दोन दोन्हीही अभ्यास करताना या दोघांची एकत्रित तयारी कशी करावी हा प्रश्न बऱ्याच जणांच्या डोक्यामध्ये आहे. म्हणजे मला पेपर एक पण करायचा, पेपर दोन पण करायची, तर मग त्या दोघांची एकत्रित तयारी होईल का? येस, नक्की होणार. कशी होऊ शकते पेपर एक आणि दोन ची एकत्रित तयारी? तर बघा, पहिल्यांदा आपण त्याचा अभ्यासक्रम समजून घेणं गरजेचं आहे. काय अभ्यासक्रम आहे त्याचा? तर बघा, पेपर एक आणि दोन यासाठी काही विषय आहे जे कॉमन विषय आहे, या पेपर एक ला पण आहे, पेपर दोन ला आहे. ते विषय कोणकोणते बघूयात पहिल्यांदा आपण. पेपर एक साठी बालमानसशास्त्र आहे, सेम म्हणजे पेपर एक ला पण आहे, पेपर दोन ला पण आहे, बरोबर, या दोघांसाठी आहे. त्यानंतर मराठी हा विषय पेपर एक ला पण आहे, पेपर दोन ला पण आहे. त्यानंतर इंग्लिश हा विषय पेपर एक साठी आहे आणि पेपर दोन साठी आहे. म्हणजे या दोन्ही ठिकाणी तुम्हाला पेपर एक पण दिसतो, पेपर दोन पण दिसतो. म्हणजे जर विचार केला तीस प्लस तीस असा एकूण साठ मार्काचा, इथे पण तीस प्लस तीस एकूण साठ मार्क, आणि इथे पण तीस प्लस तीस म्हणजे साठ मार्क. कारण तीस तीस प्रश्न येतात ना, एवढ्या मार्कापर्यंत तो पेपर आहे तुमचा. खरं जर बघितलं ना आपण तीस तीस नव्वद मार्काचा पेपर एक आणि नव्वद मार्काचा पेपर दोन दोघं तुमचं सारखं आहे. मग काय फरक आहे? तर फरक फक्त याच्यामध्ये एवढा आहे की त्यांच्या काठिण्य पातळीमध्ये पेपर एक ची काठिण्य पातळी थोडीशी कमी असते आणि पेपर दोन ची काठिण्य पातळी थोडी जास्त असते, पण टॉपिक मध्ये मात्र फरक नाहीये. तुम्ही असं म्हणू शकत नाही की हा पेपर एक चा टॉपिक आणि हा पेपर दोन चा, असं नाहीये. समजा पेपर एक मध्ये बालमानसशास्त्रावरती मध्ये जर प्रश्न विचारले तर बालकांचा विकास कसा होतो, त्या विकासाच्या पुढच्या टप्प्यावरती थोडीशी लेवल वाढवून, म्हणजे त्याच प्रकारचा प्रश्न फक्त थोडी लेवल वाढवून इथे विचारला जातो. किंवा मराठीमध्ये तुम्हाला प्रयोगावरती प्रश्न विचारला तर बरोबर आहे, प्रयोग हा चॅप्टर तिकडे पण विचारला तर फक्त थोडीशी लेवल वाढली असती. इथं जर व्हॉइस वरती प्रश्न विचारला तर इथं व्हॉइस वरतीच प्रश्न असतो, फक्त थोडी काठिण्य पातळी वाढली असती, एवढा मात्र फरक आहे. मग तुम्ही काय करू शकता, पेपर एक आणि दोन जर तयारी करता एकत्रित त्यांच्यासाठी मित्रांनो तयारी करताना बेसिक टू ऍडव्हान्स, म्हणजे तो चॅप्टर तुम्हाला लो पासून तर अगदी काठिण्य पातळीपर्यंत म्हणजे वरच्या लेवल पर्यंत, आपण म्हणतो ग्रेड बी ग्रेड सी असं पद्धतीने, म्हणजे खालच्या लेवल पासून वरच्या लेवल पर्यंत दोन्ही पद्धतीने तुम्हाला अभ्यासायचा. म्हणजे ए टू झेड तो टॉपिक जर अभ्यासला तर तुमची पेपर एक आणि दोन ची एकत्रित तयारी होती, तो वेगळं काही करण्याची गरज नाहीये. म्हणजे तुमचा नव्वद मार्काची तयारी ऑलरेडी तुमची होत असते, काहीच वेगळं करण्याची गरज नाहीये तुम्हाला. म्हणजे हे ऍज it is आहे, फक्त काठिण्य पातळी थोडी वाढली आहे, टॉपिक सुद्धा सेम आहे, काहीच चेंजेस नाहीये. थोडे एक दोन टॉपिक इकडे इकडचे तिकडे असू शकतात, म्हणजे वेगळे असू शकतात, ते एक्स्ट्रा करून घ्या, परंतु इथं पूर्ण तयारी होती तुमची.
आणि आता समजा ज्या विद्यार्थ्यांचं पेपर दोन साठी गणित आणि विज्ञान आहे, काय गणित विज्ञान आहे, त्यांच्यासाठी सुद्धा इथे पण गणिताची तयारी करायची, इथे पण गणिताची तयारी करायची. म्हणजे पेपर दोन मध्ये ज्यांचं गणित आहे त्यांना हा फायदा इथे होणार, म्हणजे त्यांच्यासाठी आणखीन तीस मार्क इथे वाढतात, आणखीन तीस मार्काचं प्लस त्यांना इथे होते, म्हणजे नव्वद प्लस तीस एकशे वीस मार्क सारखे होतात. म्हणजे पेपर एक आणि पेपर दोन मध्ये म्हणजे इथपर्यंत पेपर इक्वल आहे तुमचा, फक्त काठिण्य पातळीचा फरक आहे, बाकी चेंजेस नाहीये. म्हणजे तुम्ही पेपर एक आणि दोन ची एकत्रित तयारी करू शकता, बेस्ट वेने करू शकता. किंवा ज्यांचा इकडे सामाजिक शास्त्र आहे त्यांना इकडे अं, परिसर अभ्यास नावाचा घटक आहे, परिसर अभ्यास मधले पण काही घटक आहे जे सामाजिक शास्त्रामध्ये पण आहे. जसं त्यामध्ये विज्ञान सोडलं तर तुम्हाला विज्ञानवाल्यांचा इथे फायदा होणार परिसर अभ्यासमध्ये, पण विज्ञान इतर विषयामध्ये जसं परिसर अभ्यासमध्ये भूगोल पण घेतला तर इतिहास पण घेतला तर म्हणजे इथल्या काही दहा बारा मार्काचा मार्क फायदा तुम्हाला इथे सुद्धा होतो. म्हणजे इथे सुद्धा तुम्हाला पेपर एक आणि पेपर दोन मध्ये एकत्रित तयारी करताना फायदा नक्कीच होतो. अशा प्रकारे ज्या विद्यार्थ्यांचा पेपर एक आहे आणि पेपर दोन आहे दोन्ही एकत्रित आहे, तर तुम्ही प्रॉपर वेनी एकदम पाहिजे त्या पद्धतीने बेसिक टू ऍडव्हान्स जर तयारी केली तर तुम्हाला वेगळी तयारी करण्याची गरज नाही. पेपर एक आणि पेपर दोन दोन्ही गोष्टी तुम्हाला यामध्ये मिळू शकतात. मित्रांनो, याच तयारीसाठी आपण काही बॅचेस पण लॉन्च केले आहेत. बघा, पेपर एक व दोन ची एकत्रित तयारी करा, सामाजिक शास्त्र असेल किंवा गणित विज्ञान असेल, कोणतीही असू द्या, बॅच आपली सुरू होते. सगळ्या बॅचेस आपल्या अकरा मार्च पासून सुरू होत आहेत. सगळ्या बॅचेस आपल्या अकरा मार्च पासून सुरू होत आहे. पेपर एक असो, पेपर दोन असो, पेपर एक व दोन ची एकत्रित असो, त्यामध्ये गणित विज्ञान असो या सामाजिक शास्त्र असो, या सगळ्या बॅचेस आपल्याकडे सुरू झालेल्या आहेत. मित्रांनो, अकरा मार्च पासून टीचिंग स्टार्ट होत आहे, ऍडमिशन ओपन आहे. ज्यांना वाटतं मला जॉईन करायचं तर नंबर आहे, यावरती कॉल करा, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा हा आपला अकॅडमीचा नंबर आहे. ignite academy नावाचा ऍप आहे, त्यावरती तुम्ही कॉल मेसेज करा, तुम्हाला डिटेल माहिती त्यावरती मिळून जाईल. मित्रांनो, खूप सारे रिझल्ट सुद्धा आहे आपल्या अकॅडमीचे, जे रिझल्ट तुम्हाला सांगू शकतील की इथं बॅच लावण्याचा कसा फायदा होतो तुमचा. बघा, यापूर्वी आपल्या टेट भरतीमध्ये, शिक्षक भरतीमध्ये खूप सारे रिझल्ट आपले आलेले आहे. आपल्या अकॅडमीमध्ये प्रत्येक विषयासाठी एक वेगळा शिक्षक आहे, हे पण महत्वाचं आहे. जरी तुम्हाला एकत्रित बॅच लावायची असली तरी तुम्हाला प्रत्येक विषय हा वेगळा शिक्षक शिकवणार आहे. खूप बेस्ट वेने आपण तयारी करून घेतोय. जे मित्र तुमचे झालेले असतील त्यांनाही विचारा, तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. ओके, यासारख्या आणखीन व्हिडिओसाठी तुम्हाला चॅनलवरती यावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल, कनेक्ट राहा. आपण पुन्हा आणखी माहितीचे व्हिडिओ नक्की बनवूया. ओके, चलो भेटूया. Thank you, take care, all the best, bye bye, see you.